बालमित्रांनो, पान नंबर चौसष्ट, धडा एकतीसावा, असे कसे, ऐका व म्हणा. बघा, इथं काही पक्षी आणि प्राणी दाखवलेले आहेत. कांगारू आहे, हत्ती आहे, ससा आहे, बगळा आहे, कासव आहे, मोर आहे आणि शहामृग आहे. आणि यांचं गाणं इथं दिलेलं आहे. ते गाणं माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. एवढा ससा त्याचे एवढे मोठे कान, एवढा मोठा हत्ती त्याचे शेपूट मात्र लहान. एवढा ससा त्याचे एवढे मोठे कान, एवढा मोठा हत्ती त्याचे शेपूट मात्र लहान. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. एक डोळा बंद करून बगळा बसतो टपून, पाठीवरच ओझ कस कासव ठेवतं जपून. एक डोळा बंद करून बगळा बसतो टपून, पाठीवरच ओझ कस कासव ठेवतं जपून. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. पंख असून शहामृग उडत नाही कस, कुणी दिली मोराला ही रंगीत पीस. पंख असून शहामृग उडत नाही कस, कुणी दिली मोराला ही रंगीत पीस. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. दोन पाय छोटे, दोन पाय मोठे, कांगारूच्या पोटाला पिशवी कोण शिवते. पहा बालमित्रांनो, आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात आणि असे प्रश्न आपण विचारायला हवं आणि ह्या प्रश्नांचा प्रश्नांची उत्तरं शोधायला हवीत. ज्या मुलाला जास्त प्रश्न पडतात तो मुलगा जास्त हुशार बनू शकतो, कारण त्या प्रश्नांची उत्तरं ज्याला जास्त मिळतील तो मुलगा जास्त हुशार होतो. आपल्या इथं खूप प्रश्न आहेत. हे छोटे दोन पाय छोटे आहेत, दोन पाय मोठे आहेत आणि कांगारूच्या पोटाला एक पिशवी असते, त्या पिशवीमध्ये त्याचं बाळ बसतं आणि ते बाळ बाळाला घेऊन तो उड्या मारत जात असतो टुन टुन टुन. बघा, एवढासा ससा पण त्याचे एवढे मोठे कान, किती मोठे कान आहेत, ठीक नाही. आणि एवढा मोठा हत्ती पण त्याचं शेपूट मात्र लहान, आहे की नाही. एवढा मोठा एवढासा ससा पण त्याचे एवढे मोठे कान आणि एवढा मोठा हत्ती पण शेपूट मात्र लहान.
बघा, एक डोळा बंद करून बगळा बसतो टपून, जणू काय तो पाण्यामध्ये उभं राहून तपश्चर्या करतोय असं दिसतं. पाठीवरचं ओझं कसं कासव ठेवतं जपून. कासवाच्या पाठीवर एवढं मोठं ओझं असतं आणि तेच त्याचं घर असतं. घर घेऊन ते सगळीकडे फिरत असतं, पण तरी ते ओझं ते कसं काय जपून ठेवत असेल. पंख असतात शहामृगाला, पण शहामृगाला उडता येत नाही, कारण त्याचं शरीर मोठंच्या मोठं शरीर, त्याच्यामुळं त्याच्या पंखानं त्याला उडता येत नाही. आणि एवढी सुंदर पिसं मोराला कोणी दिली असतील, है की नाही? एवढी सुंदर पिसं मोराला कोणी दिली असतील, असं आपल्याला अनेक प्रश्न पडायला हवेत. उद्या तुम्हीही असे पाच पाच प्रश्न काढून आणायचे आहेत नवीन आणि ते मला विचारायचे आहेत. ठीक आहे.